नमस्कार मंडळी, मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की एका निष्काळजी डॉक्टरवर केस कशी करायची, पण आज आज मी डॉक्टरांची बाजू घेणार आहे. बघा, हॉस्पिटलमधला प्रत्येक मृत्यू हा काही खून नसतो आणि प्रत्येक वाईट रिझल्ट म्हणजे निष्काळजीपणा नाही. चला, आज बोलूया मेडिकल ॲक्सिडेंट्सबद्दल. समजा एखादा वैद्यकीय परिणाम वाईट आला, तर तो एक अपघात आहे, एक चूक आहे की थेट गुन्हा? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण कायदा या प्रत्येक गोष्टीकडे ना वेगवेगळ्या नजरेनं पाहतो. चला तर मग, यातलं अंतर काय आहे तेच आज समजून घेऊया. तर संरक्षणाचा पाया काय आहे? कायदा सुरुवातच इथून करतो की प्रत्येक वाईट रिझल्ट मागे डॉक्टरची चूक असेलच असं नाही. काही गोष्टी खरंच अपघाताने किंवा अगदी अनपेक्षितपणे घडू शकतात. ओके, तर मेडिकल ॲक्सिडेंट म्हणजे नेमकं काय? ही एक अशी घटना आहे जी पूर्णपणे अनपेक्षित असते. म्हणजे विचार करा, डॉक्टरांनी सगळी अगदी सगळी मानक खबरदारी घेतली आहे, पण तरीही काहीतरी अनपेक्षित घडतं. उदाहरणार्थ, समजा एका रुग्णाला एका अगदी सामान्य पेनकिलरची अचानक आणि अत्यंत दुर्मिळ ॲलर्जी होते. आता या डॉक्टरची काय चूक? कायदा इथे अगदी स्पष्ट आहे, अशा शुद्ध अपघातांसाठी डॉक्टरांना शिक्षा होऊ शकत नाही. आता दुसरी गोष्ट आहे Error of judgment. बघा, मेडिकल सायन्स हे काही गणितासारखं दोन अधिक दोन चार असं नसतं. It's an art. समजा एखाद्या आजारावर उपचार करण्याचे दोन स्वीकृत म्हणजे ॲक्सेप्टेड मार्ग आहेत आणि डॉक्टर ऑप्शन ए निवडतो, पण तो अयशस्वी ठरतो, तर याला निष्काळजीपणा नाही म्हणता येणार. ही आहे निर्णयाची चूक. जोपर्यंत एक जबाबदार मेडिकल कम्युनिटी त्या निर्णयाला पाठिंबा देते, तोपर्यंत तो डॉक्टर सेफ आहे. म्हणजे फरक अगदी स्पष्ट आहे, नाही का? एका बाजूला आहे मेडिकल ॲक्सिडेंट, म्हणजे पूर्णपणे अनपेक्षित घटना, आणि दुसऱ्या बाजूला आहे Error of judgment, म्हणजे दोन योग्य पर्यायांमधून घेतलेला एक विचारपूर्वक निर्णय. कायद्याच्या नजरेत या दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. ठीक आहे, मग आता पुढच्या टप्प्याकडे वळूया. दिवाणी खटल्यांमध्ये म्हणजे सिव्हिल केसेसमध्ये निष्काळजीपणा कसा ठरवला जातो? इथेच बोलम टेस्ट नावाची एक खूप महत्वाची संकल्पना समोर येते. पण एक मिनिट, एक साधा प्रश्न आहे. एक न्यायाधीश, जो वकील असतो, सर्जन नाही, तो हे कसं ठरवणार की डॉक्टरची कृती योग्य होती की अयोग्य? बरोबर ना? तर याच समस्येवर तोडगा काढण्यासाठी आपली न्यायालयं एका खास कायदेशीर टूलचा वापर करतात आणि ते टूल म्हणजे प्रसिद्ध बोलम टेस्ट. ही टेस्ट एकोणीसशे सत्तावन्नपासून आहे आणि जगातल्या अनेक देशांप्रमाणेच भारतीय न्यायालयांनी सुद्धा ती स्वीकारली आहे. ती काय म्हणते? जर एखाद्या डॉक्टरने त्या विशिष्ट कलेमध्ये पारंगत असलेल्या वैद्यकीय व्यावसायिकांच्या जबाबदार गटाने योग्य मानलेल्या प्रथेनुसार कार्य केले असेल, तर तो निष्काळजीपणासाठी दोषी नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर डॉक्टरने जे केलं ते त्याच्या फील्डमधल्या इतर डॉक्टरांना मान्य होतं का, फक्त एवढंच तपासलं जातं.
तर ही टेस्ट प्रत्यक्षात काम कशी करते? बघा, जेव्हा एखादा रुग्ण निष्काळजीपणाचा आरोप करतो, तेव्हा न्यायालय त्याच क्षेत्रातल्या इतर तज्ज्ञ डॉक्टरांची साक्ष ऐकतं आणि जर त्या डॉक्टरांनी सांगितलं की हो, त्या परिस्थितीत आम्हीही अगदी तसंच केलं असतं, तर तो आरोपी डॉक्टर निष्काळजी ठरत नाही. मुद्दा इथे किती डॉक्टर्स हे सांगतात याचा नाहीये, तर व्यावसायिक मानक पाळली गेली की नाही याचा आहे. आणि इथे एक खूप महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. कायदा इथे परफेक्शन किंवा सर्वोच्च तज्ज्ञ कौशल्याची अपेक्षा करत नाहीये. नाही, अपेक्षा फक्त ते विशेष कौशल्य असलेल्या एका सामान्य कुशल व्यक्तीच्या मानकांची आहे. म्हणजे एक साधारण कॉम्पिटंट डॉक्टर जसं वागेल तसं वागणं अपेक्षित आहे. आत्तापर्यंत आपण बोललो सिव्हिल केसबद्दल, पण आता आपण येतोय थेट अपराधाच्या शिखरावर, म्हणजे घोर निष्काळजीपणा आणि फौजदारी कायदा. अशी कोणती परिस्थिती आहे जेव्हा एखादी वैद्यकीय चूक थेट गुन्हा ठरते? तर एखाद्या चुकीसाठी डॉक्टरला थेट तुरुंगात पाठवता येतं का? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं सुप्रीम कोर्टाच्या एका ऐतिहासिक केसमध्ये, जेकब मॅथ्यू विरुद्ध पंजाब राज्य. या केसमध्ये कोर्टाने डॉक्टरांना विनाकारण होणाऱ्या त्रासापासून वाचवण्यासाठी काही अत्यंत कठोर मार्गदर्शक तत्वे घालून दिली आहेत. सुप्रीम कोर्टाने अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं की फौजदारी आरोपांसाठी, म्हणजे क्रिमिनल चार्जेससाठी, साधासुधा निष्काळजीपणा पुरेसा नाही. नाही, तो निष्काळजीपणा घोर म्हणजे ग्रॉस किंवा बेपर्वा म्हणजे रेकलेस असलाच पाहिजे. हा खूप मोठा फरक आहे. मग हा घोर निष्काळजीपणा म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत म्हणजे डॉक्टरने असं काहीतरी केलं जे शुद्धीवर असलेला कोणताही सक्षम डॉक्टर कधीही कधीही करणार नाही. उदाहरणार्थ, चुकीचा अवयव कापणे, म्हणजे डाव्या पायाऐवजी उजवा पाय कापला, किंवा चुकीच्या रुग्णावरच शस्त्रक्रिया केली, शरीरात शस्त्रक्रियेचं एखादं साधन विसरून जाणं किंवा चक्क मद्यधुंद अवस्थेत ऑपरेशन करणं, याला म्हणतात ग्रॉस नेग्लिजन्स. तर या सगळ्या चर्चेचा सारांश काय? एक, अनपेक्षित अपघात आणि निर्णयाच्या साध्या चुका यांना कायद्याने माफी आहे. दोन, दिवाणी निष्काळजीपणा ठरवण्यासाठी बोलम टेस्ट वापरली जाते, जिथे इतर डॉक्टर काय म्हणतात हे पाहिलं जातं. आणि तीन, फौजदारी शिक्षा ती फक्त आणि फक्त घोर निष्काळजीपणा असेल तरच मिळते. म्हणजे शेवटी काय, तर आपल्या न्यायव्यवस्थेने एक अप्रतिम संतुलन साधलं आहे. एका बाजूला रुग्णांचे हक्क आहेत, तर दुसऱ्या बाजूला डॉक्टरांना त्यांचं काम कोणत्याही भीतीशिवाय करण्याची संधी मिळायला हवी. आणि हेच संतुलन तर्कसंगतता, जबाबदारी आणि समतोल या तत्वांवर टिकून आहे. डॉक्टरसुद्धा माणसंच आहेत आणि कायदा त्यांना साध्या अपघातांपासून संरक्षण देतो. हा भाग तुमच्या मेडिकल आणि लॉच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. पण जर एखादा डॉक्टर खरोखरच निष्काळजी असेल तर केस कुठे दाखल करायची? तुम्ही ग्राहक न्यायालयात जाऊ शकता का? ग्राहक संरक्षण कायद्याबद्दल जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हिडिओवर क्लिक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.